आता ही एकदम सोबर Kurti आहे मित्रांनो, डेली वेअर लो रेंजमध्ये. आता मित्रांनो जर मी गोष्ट करू रेंजची तर आमच्या इथे 55 रुपयापासून कुर्तीमध्ये ओव्हरऑल स्टार्टिंग रेट आहे. हो मित्रांनो, बिलकुल 55 रुपयामध्ये. आता पुढची जी वस्तू आहे तुम्हाला कपडा याचा खूप फाईन मिळतोय, क्वालिटी याची फाईन आहे, A1 अप्रतिम याचा लुक येतोय मित्रांनो. साईजची गोष्ट करू तर एल साईजमध्ये आहे. नमस्कार मंडळी, welcome back to our channel. मी आहे वैष्णवी आणि मी दर आठवडी तुमच्यासाठी खूप सगळे व्हिडिओज घेऊन येत असते आणि ते व्हिडिओज असतात रिगार्डिंग बिझनेस. हो, जर तुम्हाला तुमचा कपड्यांचा बिझनेस करायचा असेल तर बिलकुल मित्रांनो तुम्ही Ajmera Fashion शी जोडून तुमचा बिझनेस करू शकतात. तर चला आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आमच्याजवळ जे कुर्तीजचे कलेक्शन आहे ना त्याचे काही रँडम सॅम्पल्स. आता पहिली जी Kurti मी तुम्हाला इथे दाखवत आहेत ना, मेन म्हणजे साईज आहे. आता याची साईज जी मिळते ना तुम्हाला ही XXL साईजमध्ये आहे. इथे पण नाव लिहिण्यात आलेलं आहे XXL. तर XXL साईजमध्ये ही आहे. कपडा एकदम अप्रतिम क्वालिटीचा आहे आणि तुम्ही इथे पाहाल ना तर एकदम फ्लेअर्स देण्यात आलेला आहे, म्हणजे छान अशी स्टायलिश Kurti आहे आणि एकदम याचा ट्रेडिशनल कलर ठेवण्यात आलेला आहे, म्हणजे कलर चार्टही याचा तुम्हाला खूप छान मिळेल. चला जाऊया पुढे आणि पाहूया आपली पुढची जी Kurti आहे इथे. आता ह्या कुर्तीची खासियत अशी आहे ना, तर ह्या कुर्तीमध्ये फॉइलिंग करण्यात आलेली आहे. फॉइलिंग म्हणजे यावर तुम्हाला जो गोल्डनिश लुक मिळतोय ना त्याला फॉइलचा वर्क म्हणतात. तर फॉइल काम करण्यात आलेलं आहे आणि ओव्हरऑल एकदम ट्रेडिशनल प्रिंटिंग याच्यावर देण्यात आलेली आहे. आता एक गोष्ट मी तुम्हाला इथे सांगू इच्छित आहे मित्रांनो, ती म्हणजे की तुम्हाला दरेक क्वालिटीची वस्तू मिळेल आणि ही जी क्वालिटी आहे ना एकदम चांगली क्वालिटी आहे. ह्या कपड्यात धुतल्यानंतर ही याचा कलर पण जात नाही आणि याच्यावर जे दाणे असतात ना तेही नाही निघत. तर मित्रांनो हा 5XLचा आहे, म्हणजे एकदम फ्री साईज आहे, म्हणजे तुम्हाला दरेक साईजमध्ये मिळते. Small, medium, large, XL, XXL, XXXL, 4XL, 5XL पर्यंतच्या वस्तू तुम्हाला इथे मिळतात, म्हणजे साईजच्याही कोणत्याही प्रकाराचा इश्यू येत नाही. तर जाऊया पुढे आणि पाहूया आपली पुढची जी पॅटर्न आहे इथे ती. वाव, मेन म्हणजे याचा कलर कॉम्बिनेशन मला खूप आवडतोय. हा याचा कलर. आता एक पॅटर्न तुम्ही पहा, एकदम राऊंड पॅटर्न ठेवण्यात आलेली आहे, म्हणजे इथे थोडी वेगळी पॅटर्न आहे आणि ह्या ठिकाणी तुम्हाला वेगळी मिळते, म्हणजे ओव्हरऑल याचाही लुक तुम्हाला एकदम छान मिळतोय. आता मित्रांनो तुमच्या मनात हे प्रश्न असेल की मॅम याची प्राईस काय आहे, तुम्ही रेट का नाही सांगत आहे व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो we are extremely sorry, आम्ही लाईव्ह व्हिडिओजमध्ये याची प्राईस मेन्शन नाही करू शकत, कारण की याचं मुख्य कारण असं आहे, जर आम्ही लाईव्ह व्हिडिओजमध्ये याची प्राईस मेन्शन करू तर ही वस्तू तुम्हाला तुमची मार्जिन ॲड करण्यामध्ये प्रॉब्लेम देईल, कारण की आम्ही पहिले असे मॅन्युफॅक्चर आहेत जे सरळ एक रिटेलरला ह्या सगळ्या वस्तू होलसेलमध्ये प्रोव्हाइड करत आहोत. म्हणून जर तुम्हाला प्राईस जाणून घ्यायची आहे किंवा तुमच्या मनात कोणत्याही प्रकारचा प्रश्न आहे किंवा तुम्हाला काहीही ऑनलाईन ऑर्डर करायचं आहे, तुम्ही काय करू शकता, स्क्रीनवर नंबर दिलेले आहेत, तिथे Call करा किंवा मेसेज करा, पुढची सगळी माहिती तुम्हाला तिथे प्रोव्हाइड केली जाईल. तर चला मित्रांनो जाऊया पुढे आणि पाहूया आपली पुढची जी सॅम्पल आहे ती.
आता ही एकदम सोबर Kurti आहे मित्रांनो, डेली वेअर लो रेंजमध्ये. आता मित्रांनो जर मी गोष्ट करू रेंजची तर आमच्या इथे 55 रुपयापासून कुर्तीमध्ये ओव्हरऑल स्टार्टिंग रेट आहे. हो मित्रांनो, बिलकुल 55 रुपयामध्ये. म्हणून तुम्ही बिझनेस करू इच्छित आहात तर बिलकुल तुम्ही आमच्याशी जुळून करू शकतात, कारण की तुम्हाला खूप कमी किमतीमध्ये सगळ्या वस्तू मिळतील. आता ही Kurti तुम्ही इथे पहा, एकदम सोबर आहे, ऑफिसवेअर आहे. आपण याला इंडियन फॉर्मल म्हणूनही कन्सिडर करू शकतो. आणि याच्यासोबत पेअर करण्यात आलेली आहे एकदम छान अशी कॉन्ट्रास्टमध्ये याची बॉटम. मित्रांनो व्हेरायटीची गोष्ट करू तर व्हेरायटीज तर आमच्याकडे खूप सगळे आहेत, म्हणजे जशा प्रकारची वस्तू तुम्हाला हवी आहे त्या सगळ्या वस्तू मिळतील. पण मित्रांनो प्रॉब्लेम अशी आहे की एकाच व्हिडिओत सगळं दाखवणं पॉसिबल नसतं. म्हणून जर तुम्हाला अजून कलेक्शन पाहायचं असेल किंवा तुमच्या मनात कोणत्याही प्रकारचा प्रश्न असेल, तुम्ही बिलकुल आमच्याशी जुळून त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊ शकतात. याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, स्क्रीनवर नंबर दिलेले आहेत, तिथे Call करा किंवा मेसेज करा. आमचे ऑनलाईन सेल्स एक्झिक्युटिव्ह तुम्हाला अटेंड करतील आणि ते दरेक गोष्टीची गायडन्स प्रोव्हाइड करतील. आता ही जी वस्तू आहे ना, 3 पीस तुम्हाला मिळते, म्हणजे दुपट्टा, त्याच्यासोबत हा हलकासा कॉन्ट्रास्ट कलरची बॉटम आणि हे तुम्हाला शेडी कलरची याचे जे आहे दुपट्टा देण्यात आलेला आहे. लुक हा पण एकदम फाईन तुम्हाला मिळतोय. आता पुढची जी वस्तू आहे तुम्हाला कपडा याचा खूप फाईन मिळतोय, क्वालिटी याची फाईन आहे, A1 अप्रतिम याचा लुक येतोय मित्रांनो. साईजची गोष्ट करू तर एल साईजमध्ये आहे मित्रांनो. सेट वाईज वस्तू मिळतील, म्हणजे की एक गोष्ट सांगू इच्छित आहे, सिंगल पीस तुम्हाला मिळणार नाही, सेट वाईज सगळ्या वस्तू घ्याव्या लागतील. चला पाहूया आपल्या आजच्या व्हिडिओचं शेवटचं सॅम्पल, आणि ते म्हणजे ही छान अशी क्वालिटीचा जो तुम्हाला इथे अम्ब्रेला ड्रेस मिळत आहे तो. आता लुक याचाही फाईन आहे, प्रिंटिंग याची एकदम छान करण्यात आलेली आहे आणि जसं मी सांगत आहे क्वालिटी सगळ्या वस्तूंची तुम्हाला चांगली मिळेल. मित्रांनो not only kurtis पण याशिवाय sarees, dress material, ladies and garments, blouse, petticoat, menswear, kidswear, lehenga, nighty आणि अजून खूप सगळ्या वस्तू तुम्हाला आमच्या इथे ॲज अ होलसेलर मिळतात. म्हणून जर बिझनेस करू इच्छित आहात तर एकदा Ajmera Fashion ला व्हिजिट जरूर करा आणि जर व्हिजिट करणं पॉसिबल नसेल तर स्क्रीनवर नंबर आहे तिथे Call करा किंवा मेसेज करा. तर मित्रांनो हा होता आपला आजचा व्हिडिओज ऑन Kurti. जर आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. This is your friend Vaishnavi Chauhan signing off.